Welcome back to my channel. कसे आहात सगळेजण? तर चला, आज मी इथं किचनमध्ये आवरत होते आणि आवरता आवरता माझ्या एक गोष्ट लक्षात आली, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. 1 कोटी रुपयाचा हिरा अंधारात हरवला आणि त्याला शोधण्यासाठी फक्त 5 रुपयाची मेणबत्ती उपयोगी पडली. ठीक आहे, तर ह्याच्यावरून मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की एखाद्या गोष्टीचं महत्त्व हे त्याच्या किमतीवरून नसतं, बरोबर आहे की नाही? योग्य वेळी येणाऱ्या उपयोगांवर असतं. आहात का सहमत तुम्ही ह्या गोष्टीशी? म्हणजे बघा ना, बऱ्याच वेळा असं होतं की माणसाची किंमत अशी ठरवली जाते की बाबा हा माणूस किती श्रीमंत आहे, हा माणूस किती गरीब आहे, ह्याच्याकडे किती महागड्या वस्तू आहेत, महागड्या गाड्या आहेत, किंवा ह्यांना आपल्यावर किती पैसे खर्च केले, हा किती मोठ्या माणसात उठतो बसतो, किंवा लहान माणूस आहे तर की बाबा जाऊ दे हा गरीबच आहे, ह्याच्याकडे काहीच नाही, किंवा म्हणजे अशा बऱ्याच गोष्टींमध्ये भेदभाव केला जातो, बरोबर आहे की नाही? मग तुम्हाला काय वाटतं, माणसाचं मन बघितलं पाहिजे का त्याचं म्हणजे त्याच्याकडे असणारा पैसा बघितला पाहिजे, नाही का? म्हणजे त्याची माणुसकी कशी ठरवली पाहिजे? तर मला हे कमेंट करून सांगा, कारण मला असं वाटतं की एखादी जर वस्तू आपल्याला एखाद्याने गिफ्ट केली तर छोटी असू दे किंवा मोठी असू दे, आहे की नाही, तर त्याची किंमत कधी केली नाही पाहिजे. फक्त त्या माणसाचं पुढच्याचं मन बघितलं पाहिजे की त्यानं कोणत्या भावनेनं आपल्याला दिले आणि त्याच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, होय की नाही? म्हणजे मला तरी असं वाटतं, तुम्हाला कसं वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे जस्ट मला असंच आठवलं तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. <laughs> तर आपलं आवरत आवरत काय गप्पा मारत मारत म्हटलं चला ठीक आहे. <laughs> तर इथं तुम्ही बघू शकताय माझी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. सोबत इथं आत्तींसोबत गप्पा चालू आहेत आणि इथं खालीच आमचे कारभारी बसलेत जेवण करायला. <laughs> म्हणजे काय झालं, आवरत होते आणि तुम्हाला तर माहिती आहे सध्या माझी आपली नवीन वर्षाची साफसफाई चालू झालेली आहे. तुम्ही केली का नाही साफसफाई अजून, का करता की नाही तेही मला सांगा कमेंट करून. आणि इथं काय झालं की मी कॅमेरा अगोदर सेट करून ठेवला होता आणि हे आले आणि इथं खालीच बसले. माझ्या काय लक्षातच आलं नाही की बाबा हे कॅमेरा दिसत असतील नसतील, म्हणजे कामाच्या नादात असल्यामुळं काय मी विसरून गेले ना व्हिडिओचं, असं झालं. मग इथं काय गप्पा मारत मारत माझा स्वयंपाक चालू होता. काही जास्त स्वयंपाक करायचा नव्हता. आत्ती म्हणल्या तू भाजी बनव, मी 2च भाकरी करायच्या होत्या तर मी भाकरी बनवते म्हणल्या, कारण मला हॉलची साफसफाई करायची होती. टाईम खूप कमी होता, 5 वाजता लागले होते इथं कामाला. आणि इथं बघा ह्यांचं खाऊन पिऊन झालेलं आहे आता. मुलांचं पण मागाशीच खाऊन झालं आणि सकाळची थोडी चपाती शिल्लक होती तर थोडंसंच आमचं बनवायचं होता स्वयंपाक. तर आत्तींना तरी मी म्हटलं नको, म्हटलं राहू द्या मी बनवते म्हटलं भाकरी, तर नाही म्हटलं असू दे मी बनवते. तर म्हटलं चला आता भाजी बनवायची आणि लागू म्हटलं साफसफाईला. तर इथं तुम्ही बघू शकता इथं माझ्या ह्यांच्यासोबत गप्पा चालू होत्या आणि इथं आमच्या चालू होत्या मार्केटच्या गप्पा. <laughs> ह्यांनी सांगत होत्या ऑप्शन ट्रेडिंगचं कसं होतं काय होतं, आजचं झालेलं प्रॉफिट सांगत होते, काय अनुभव आला, नवीन काय शिकलं तर ते माझ्यासोबत शेअर करत होते.
कारण कसं होतं ना, बऱ्याच गोष्टी अशा असतात एकमेकांसोबत शेअर केला तरच ते आपल्याला काय म्हणतात समजतं किंवा ज्ञान दिल्यानं ज्ञान वाढतं म्हणतात ना, ते अगदी खरं आहे बरं का. <laughs> एखादी गोष्ट आपल्याला माहीत असेल तर आपण ती पुढच्याला सांगितली तर ती बरोबर लक्षात राहते. आपण स्वतःहून काही गोष्टी शिकतो, काही गोष्टी आपल्याला सांगण्यात आलेल्या असतात, आपण त्या शिकतो. तर तसंच आमचं इथं पण चालू होतं गप्पा टप्पांमध्ये असंच. चला भाजी बनवली, शेवग्याची शेंग बनवत होते. तर घेते आता आवरून फटाफट, कारण रोजचा दिवस असाच चाललेला आहे. <laughs> 2-3 दिवस तर काही नाही, सांगोलून आल्यानंतर माहेरचं सुख खाऊन आले, इथं आल्यानंतर तुम्हाला म्हटलं तसं काय मला असं साफसफाई करायला काय असं काय लय हेच नव्हतं. <laughs> म्हणजे मनापासून काय करू वाटेना झाली होती. आणि तुम्ही मला म्हणाला कमेंटमध्ये, ताई मदतनीस घ्या कामासाठी वगैरे, म्हणजे तुम्हालाही मदत होईल किंवा त्यांनाही आर्थिक मदत होईल. पण नॉर्मली कसं होतं, सिटीतनं सहजासहजी अवेलेबल असतात. खेडेगावात कसं होतं की घरकामासाठी तर नॉर्मली कधीच येत नाहीत मदतनीस कामासाठी, म्हणजे असं होतं. त्याच्यामुळे मला पण आता कसं झालं की सवय लागून गेली की सगळं काम स्वतःचं स्वतः करायची. त्याच्यामुळे काय आता आपलं लग्न झालं आहे, असं साफसफाई आम्ही स्वतः घरीच करतो, सवय झालेली आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही बरं का. <laughs> हां, होती थोडीशी दगदग होते, काम होतं, पण होऊन जातं. तरी आता माझा विचार चालू होता की बघू म्हटलं किचनची साफसफाई करताना विचार करते कोणाला तरी बोलवावं म्हणून, पण अजून तसं काय फिक्स ठरलं नाही. बाकीची तर सगळी साफसफाई करून घेते, मग ठरवू काय करायचं ते. <laughs> तर होती तेवढी पडलेली भांडी तेवढी मी धुवून घेतली, म्हटलं आवरून घ्यावं एवढंच. परत आत्तींना तेवढं भाकरी करून पुन्हा इकडं आवरायचं म्हटलं की जास्त टाईम होतो, तर म्हटलं तेवढं आवरून घेऊ आणि जाऊया हॉलमध्ये म्हटलं साफसफाईला. आता कसं खिडक्या वगैरे सगळं क्लीन करायचं होतं, मग बराचसा टाईम जाणार होता. म्हटलं जेवणाच्या टायमिंगपर्यंत किती होईल तेवढं शक्यतो होईल तेवढं हॉलची सगळी साफसफाई करायची. तर झालं इथं गप्पा टप्पांमध्ये थोडासा टाईम गेला आमचा. मग आत्ती विचार करत होत्या किती भाकरी करू, 2 करू का 3 करू, मला विचारत होत्या. <laughs> मी म्हटलं नको 2च करू मामांपुरता, कारण मामा येतील जेवायला लवकर म्हणून आमचं चालू होतं. तर चला मग आता झाली माझी पण भांडी धुवून, आता निघते मी बाहेर जायला. <laughs> हां, तर थोडा वेळ तुम्ही आत्तींसोबत कंटिन्यू करा. <laughs> आत्तींचं पण काम आवरेल तोपर्यंत माझं बाहेरचं काम आवरेल. मग इथं वरचा जो काही थोडाफार पसारा पडला होता तो पण आवरून घेतला आणि त्यांना भाकरीला पीठ वगैरे सगळं त्यांच्या हाताखाली दिलं. म्हटलं म्हणजे एक 5-10 मिनटात पटकन आवरतील, म्हटलं जास्त वेळ उभं राहायला नको त्यांना पण, कारण अधूनमधून त्यांचा थोडासा पाय दुखतो ना त्याच्यामुळे. आणि कसं चांगलं असते तेव्हा मग एका दुसरं काम केलं तरी काय वाटत नाही, पण काही दुखत वगैरे असेल तर मग असं वाटतं की नको एकही काम करून द्यायला त्यांना नको. मग आताही तसंच झालं होतं, मी खूप फोर्स केला त्यांना की नको म्हटलं राहू द्या मी आवरते, तर नाही म्हटलं घेते तेवढंसं करून, 2च तर करायचेत भाकरी, कारण हॉलचं बाकी माझं काम भरपूर बाकी होतं. त्याच्यामुळे म्हटलं तू काय बसणार आहे का, मी जरी केलं तरी, म्हटलं तुझंही काम चालूच राहणार आहे. मग म्हटलं चला ठीक आहे, तर घ्या आवरून. तर इथून बघा आरवनं तिकडं TV चालू केली होती, सिरियल चालू होती, तर मधून मधून आत्तींचा सिरियलकडे सुद्धा लक्ष होतं आवरत आवरत. <laughs> मधून किचनमधून सगळं दिसतं ना हॉलमधलं, त्याच्यामुळे.
आणि सध्या गरमी तर एवढी आहे की काही विचारूच नका, खूप गरमी जाणवते बरं का गावाकडे तर. आता काय माहीत तुम्ही सिटीत वगैरे राहता, कुठून कुठून आपले व्हिडिओ बघता लांबून. <laughs> सगळीकडेच गरमी, टेम्परेचर किती आहे काय आहे मला काही माहिती नाही आहे, पण इकडं गावाकडे तर आपला उखाडा भरपूर प्रमाणात चालू आहे. नाही म्हटलं तरी दिवसात 3-4 वेळा आंघोळ होतेच होते. <laughs> म्हणजे असं होतं, झोपून जरी उठलं ना तरी गरम झालेलं असतं, मग वाटतं जाऊ दे नको आंघोळच करू, फ्रेश होऊया आणि परत कामाला लागूया. मग असं आता मग हे करायचं ते करायचं चालत माझं 4 वेळा तर आंघोळ झालीच म्हणून समजा. <laughs> बसला <laughs> येत्या आवडते. अगो बाई झाडलं की जो केस तर डोळ्यावरची मागं सारखी ग. क्लच कुठे ठेवला मागाशी तू? <laughs> आणि इथं बघू शकताय तुम्ही आता माझी चालू झाली साफसफाई. आस्ताची पण लुडबुड चालू होती मधून मधून, तर बघितलं का तुम्ही तिथं थोडीशी माती पडली होती, तर तिनं लगेच झाडू आणला, सुपली आणली, लगेच माती भरून घेतली. आणि इथं मग माझं चालू होतं खिडकीचं सगळी धूळ वगैरे काढून घ्यायची. तर बाहेर हे बसले होते कॉटवरती, तर मला म्हणत होते राहू दे आपण धुवून काढूया म्हणून. मग मी म्हटलं आता कधी धुवून काढायचा टाईम पण नाही. आणि तसंही मी सांगोला गेले होते, तर ह्यांनी तुम्हाला म्हटलं तसं कॅनलला पाणी आलं होतं म्हणून ह्यांनी सगळं बाहेरून आपलं घर वगैरे सगळं धुवून काढलं होतं. मग म्हटलं आता फक्त बाकी आतली साफसफाई राहिली होती ना, तर ती करून घेऊया. तर इथं बघा आस्ताची लुडबुड चालू आहे. सोफा पुढे सरकवल्यामुळे तिला खूप मजा येत होती मधून मधून पळायला. आणि रंगपंचमी दिवशी कलर दोघेच खेळले होते, तर दोघांचे कपडे बघा कसे कलरने एकदम गुलाबी गुलाबी झाले होते. <laughs> त्यातून काय कलर निघाला नाही. आणि खिडकीतून इतकी धूळ खाली पडली होती आणि हे मध्येच येऊन नाचत होते, त्याच्यामुळे मी त्यांना ओरडत होते, ओरडाही खात होते. ऐकतील तेव्हा खरं नाही का. <laughs>
अय मम्मा, काय करायला लागलाय?
घाण करते.
होय.
ठेव मी पण जवळ, जास्त नाही, थोडीच. बाहेर नको जा कॅमेरा बाहेरच्या बाजून तुला जा म्हणते रे बाहेर. हो राहू दे, मी ठेवायला सांगितलंय दादाला. मागे सरक डोळ्यात जाय, जाळ्या लागायला लागले. हो बाळा
राहू दे की मग कशाला?
काय अगं राहू दे, मी सगळं झाडू मारणार आहे आता. पुसून घ्यायचंय की नाही? काय म्हणते तू?
आणि इकडं काय झालं, 3-4 दिवस झालं आपल्या घराच्या शेजारी JCB चालू होता आपल्या साईडच्या इथल्या प्लॉटमध्ये, रानाची लेवल करायची असल्यामुळं. आणि त्याच्यामुळे तर मग काय विचारूनच नका, कारण घरात झाडू मारल्यानंतर तर अक्षरशः अशी चाळल्यासारखी माती पडायची, इतकी त्या JCBनं तर माती घरात आली होती. आणि ही मग जाळीची जी खिडकी असते ना त्याची सगळी होल अशी पॅक होऊन बसतात बघा मातीनं. मग अशीच ब्रशनं क्लीन केली की व्यवस्थित निघते, एकदम चकचकीत सगळी होलं त्याची रिकामी होते. आणि आता अशी साफसफाई आपली कंटिन्यू राहणार आहे. ब्लॉग आपला मोठा होतो त्याच्यामुळे मी इथं अर्धाच अपलोड करते, बाकीचा उद्या दुपारी 1 वाजता तुम्हाला पाहायला भेटेलच. सगळी साफसफाई आणि सगळं मी क्लीन कसं करते किंवा कसं स्वच्छ ठेवते हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पण पाहायला भेटेल. तर तुम्ही सांगा आपला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते, आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिल्यांदाच व्हिडिओ माझा पाहत असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच वेगवेगळे ब्लॉग पाहायला भेटतील. तर इथून पुढचा ब्लॉग उद्या पाहायला भेटेल. तर भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.